आपलं गाव कोणतं दादा?
नमस्कार. डिंगोरे.
डिंगोरे गावची. पण डिंगोरे गावात कशी परिस्थिती राहील?
डिंगोरे गटामध्ये जवळ पंच्याहत्तर ऐंशी टक्के राहणार राष्ट्रवादी.
नाही, गावामधून पंच्याहत्तर टक्के राहील.
गावामधूनच ना, गावाचा उमेदवार असल्यामुळं दुसरा उमेदवारच नाही ना आता स्थानिक.
हम्म, हम्म.
म्हणजे आमचा एकच डिंगोऱ्यामधला उमेदवार आहे, पंच्याहत्तर ऐंशी टक्के डिंगोरा राहील पंचायत समितीला, जिल्हा परिषदेला पण.
पंचायत समितीला, जिल्हा परिषदेचं ते वरती
तर ते आम्हाला मतदान आहेच आहे ना.
हम्म समोर म्हणतात आमची शक्ती जास्त आहे शिवसेनावाले.
शिवसेनेमध्ये काय आहे तो उमेदवार, इकडे काय आहे त्यांचं <laughs> मग आहेत हां.
आहे ते का त्या गारे मॅडम काय ते म्हणतात मी सुशिक्षित आहे, प्राध्यापिका आहे, म्हणजे शिक्षक आहेत वाटतं त्या, काहीतरी एम बी ए झालंय.
पण आमच्या याच्यामध्ये मागच्या वेळेस अंकुश शेट होते, त्यामुळं कामं भरपूर झालेली आहे. राष्ट्रवादी मागच मतदान राहणार ना.
नाही पण समजा आता त्या म्हणतील का आपल्याला थोडीच अंकुश शेटना पाठवायचंय, आपल्याला चांगला उमेदवार पाहिजे, मी सुशिक्षित आहे.
पण अंकुश शेट ते त्यांच्या मागे आहे, तेच उमेदवार येणार ना.
हा काय काय
वारसा ते
अंकुशचा वारसा आहे ना.
पण आता घरातच उमेदवार द्यायचा मग म्हणून पण टीका होईल, वारसा जरी म्हटलं तरी.
नाही नाही, घरात आता दुसरे उमेदवारच नाहीत ना दुसरे. आम्ही मस्त म्हणत होतो कोणी असेल तर बघा, पण कोणी तयारच होईना. मग शेवट अंकुश शेटच्याच सोनाला दिला ना.
नाईलाज म्हणून दिलंय.
नाही इलाज म्हणून नाही, सक्षम उमेदवार आहे म्हणून. आणि आम्ही सगळे एक झालो ना,
बर बर. मग काय लोक स्वीकारतील का अंकुश आमलेंना?
स्वीकारणार ना.
लोक म्हणतील त्यांना एवढं,
आम्ही मागच आहे, मी पंचेचाळीस वर्ष त्यांच्या संघच आहे त्यामुळं.
लोक म्हणतील लोक म्हणतील एवढं वर्ष झालं यांचा पा यांना वरचा मा मावळातला तो वरचा पाणी प्रश्न नाही सोडवतो, असं नाही तसं नाही.
आणि आता काय कसं असते, सोडवलेच आहेत ना काही प्रश्न शेटणी, कामं भरपूर केलेलीच आहेत ना, लोक त्यांच्या मागच आहेत.
हम्म. आणि गाऱ्यांचं काय पाहिलं कधी त्यांना?
गाड्यांचं काय नवीनच आहे, त्यामुळं गारे
गारे गारे गा उमेदवाराचं नाव काय जेडपीचे त्या शिवसेनेच्या?
शिवसेनेचं नाही काय सांगता यायचं आपल्याला. हा गारे हा
गारे माहित नाही तुम्हाला म्हणजे?
नाही माहिती आम्हाला, माहितीच नाही, परिचयच नाही तर काय.
हा
परिचय नाही तर ते कसे काय आम्हाला माहीत होणार.
बर. मग सोनाबाई कुठं परिचय येते जास्त?
सोनाबाई माहिती ना, पहिली सरपंच
सोनाबाई होईल ना ती सर.
हा
पहिली सरपंच पतीने भूषवलेली आहे, ती फिरली तालुक्यामध्ये, काही लोकांना माहिती आहे सरपंच म्हणून ब- भरपूर ठिकाणी ती माहिती आहे ना.
अच्छा.
मांडवीचे पा पाच वर्षांनी पद भूषवलेलं आहे ना.
स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतात का त्या?
हो घेतील ना.
मग अंकुश शेठ सांगतील तेच ऐकणार असं?
नाही, असं नाही होऊ शकत. अंकुश शेटचे थोडं आता ते अंकुश शेटनी आता उमेदवार दिले, तिचे प्र प्रत्येकाचे जे मनाव आहे ना.
बरं, आता तुतारी आणि घड्याळ दोन विभागले होते बरोबर आहे, आणि तुम्ही राहिले तुतारी सोबत अंकुश आमले.
हो, एकत्र आहे आम्ही, एकत्र आहे आम्ही, एकत्र आहेत.
मग आता खरोखर आले का
हो आहेत ना, खरोखर आहेत.
पाठीमाग गावात तर खूपच तालुका गाजला तुमच्या गावात.
चालू राहतं प्रत्येक ठिकाणी. इट्टी आणू काय गेम असतो ना कुठंतरी, तो तो गेम असतो कुठं काही नाही तरी.
नाही काय हेच होते इटी दांडूवाली टीका दांडू.
नाही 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 तसं नव्हता तो, थोडासा आहे ना सामाजिक प्रश्न होता, ते गाजायचे बिजायचे नाही, सामाजिक प्रश्न तो सगळा मिटलाय आता, तुम्हाला मगाशीच मी सांगितलं.
हा सांगितलं.
आणि काय आता तर काहीच अडचण नाही आम्हाला, दोन्ही प- राष्ट्रवादी एकत्र झाले.
मध्यस्थी कोणी केली? अतुल शेटनी का?
नाही, सगळ्यांनीच मध्यस्थी केली, त्यात आशाताईचा पण सहभाग होता, आमदार आपल्या विद्यमान आमदारांचा पण होता ना, अतुल शेठचा होता, सगळ्यांनी मध्यस्थी करून तो रस्त्याचं क- ते केलं सगळं व्यवस्थित. आता काय अडचण नाही.
मग आता मिटलंय.
हा मिटलंय मिटलं, तुम्हाला मगाशी सांगितलं, मिटलं सगळं रस्ता पण.
हा मगाशी सांगितलं, पण उगाच आपला अतुल शेट आलेत म्हणून आले की काय काय झालं का तुमचा पुन्हा अतुल बेनकेला जायचं ना.
हो. आता आम्ही त्यांचे कार्यकर्ते होतो, आम्ही त्या आमच्या समस्या त्यांनाच सांगणार, दुसरं कोणाला सांगणार.
बरं, मग मग काय मग अंकुश आमलेंचं तेव्हा काय चुकलं होतं काय?
चुकलं म्हणता नाही, ते त्यांच्या अँगलनी बरोबर होतं, माझ्या अँगलनी मी व- विचार करत होतो, त्यानुसार मतभेद होते, पण काही नाही झालं, सगळं व्यवस्थित झाले.
पण आता मला एक सांगा का बाकीच्यांची अतिक्रमण तोडली आणि तुमचं ठेवलं,
नाही तोडलं ना माझं, माझं पण तोडलं, ते तोडूनच तिथं जागा तयार झाली, असं नाही का माझं ठेवलं आणि बाकी तोडलं, माझं आता पण तोडलं, तोडून आतमध्ये घेतलं तेव्हा तिथं जागा झाली.
मागं तोडलं होतं ना, आता आता नाही तोडलं म्हणून तुम्ही खुश झाले का?
जाऊ दे आता, खुश झालं म्हणण्यापेक्षा लोकांचा सगळ्या सामाजिक प्रश्न मिटला हे महत्वाचं आहे. माझं तुटलं त्याच्यात मला दुःख नाही, सामाजिक प्रश्न मिटला.
पण त्यावेळी समजा गावाचं नावाचं चर्चा झाली तालुक्यामध्ये असं तसं, त्याबाबत काय तुम्हाला असं वाटतं का पश्चाताप?
नाही, पश्चाताप म्हणणार नाही, तर तो प्रलंबित विषय होता. आज आमचे झेडपी पाच दहा वर्ष आमच्या गावचे होते, त्यांनाही पण थोडंसं त्याची खन खत होती का हा रस्ता मी करू शकत नाही, म्हणून झालं थोडं वादंग झालं, पण ते मिटलं
आता पूर्ण सपोर्ट
पूर्ण ताकदीनिशी.
चला धन्यवाद. चांगलं आहे, गाव झालं एक नाही का, असंच झालं पाहिजे प्रत्येक गावात.
हो, असंच झालं पाहिजे, कारण शेवटी एकीजवळ पहिल्यापासून माहिती आहे फळ चांगलं मिळतं.
हां
मागच्या वेळेला काय आलं,
हां गाडी आली. हां नाही इकडे ते गाडी तिकडे वळते. हा हां
मागच्या मागच्या वेळेला काय आलं, दोन दोन राष्ट्रवादी बा
आता काय झालं, आपण लोकसभेला आलो होतो डिंगोरे गावात, बरोबर?
डिंगोरे गावात, बरोबर.
आणि डिंगोरे गावात सुकाळे नाही का आपला मशालीचा कार्यकर्ता राहुल सुकाळे आणि तुमची चालली होती डिबेटिंग.
हा, राहुल चोगाळे. हो बरोबर, अगदी बरोबर.
आता दोघं एकत्र, तुमचं खरं ठरलं.
आता एकत्र आहे, खरं ठरलं. <laughs> म्हटलं वेळ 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 आहे ना, वेळ कधी कोणती कशी येईल सांगता येत नाही रा रा राजकारणामध्ये.
हा वेळ शिकवते.
मागच्या वेळेला अमोल कोल्ह्यांबद्दल सुद्धा मी खूप म्हणजे त्यांच्या विरोधात तिखट टीका केलेली आहे. त्याच्या अगोदर ज्यावेळेला खासदार झाले पहिल्यांदा, त्यावेळेला त्यांचा आयकॉन राहिलो होतो, पण नंतरच्या काळात अतुल शेठ बरोबर राहिलो. वल्लभ बेनकेपासून तर आत्तापर्यंत कधीही कोणता पक्ष बदल नाही. अंकुश शेठ आमचे मार्गदर्शक जरी होते, त्यांच्यापासून सुद्धा फारकत घेतली होती, परंतु आता दोन्ही कुटुंब एक झालेत, हा एक आनंद वेगळा आहे.
नाही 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 आता ते एक झाले म्हणून एक झाले का आधीपासून जुळलं तुमचं?
नाही नाही, आधीपासून ना तसे अंकुश हे आमचे मार्गदर्शक, जरी आम्ही अतुल शेठ बरोबर होतो, गावच्या राजकारणात ते आम्हाला आदरणीय. आणि आता तर काय झालं, शेवटी दोन्ही पक्ष एकत्र झाल्यामुळे मागच्या इलेक्शनला आमदार शरददादा सोनवणे शंभर टक्के, अहो बघा ना तुम्ही, दोन्ही राष्ट्रवादी उमेदवारांची बेरीज करा मतांची, त्यात देवराम लांडे वेगळा पेपर देवराव लांडे साहेबांचा ते ते वेगळं आणि शरद दादा, ही जर समीकरण जर कुठेतरी जुळवली तर नक्कीच अतुलदादांना फायदा झाला असता.
तुमच्या भांडणाचा
राजकारणाचा भाग वेगळा, म्हणजे सत्य आहे ते आहे.
पण इथून पुढं हे एकत्र राहतील का?
एकत्र राहिले पाहिजे, कारण राजकारणाचं आहे ना, तुम्ही जो प्रश्न विचारला अगदी बरोबर विचारला, राजकारणाचं काही सांगता येत नाही खरं आहे, परंतु हे सगळे एकत्र राहतील अशी गजानन चरणी मी तरी आशा करतो. वल्लभ बेनकेपासून मी बरोबर आहे, मी त्यावेळेला पण म्हटलं होतं सगळे जरी गेले अख्ख्या डिंगूरमधून एकटा बेनके साहेबावरून राहील पण राहील, आणि आज पण ते पाळले. राजकारणाचा भाग नाही, परंतु निष्ठा आहे आणि सगळ्यात मोठं महत्त्वाचं समाधान जे आमचे आयकॉन होते आहेत अंकुशराव आमले, ते आता परत आमचे आयकॉन झालेत.
चला, खूप खूप तुम्हाला शुभेच्छा ना, ऐकून पण शुभेच्छा. तो तुम्ही डिंगोरेचे का?
नाही नाही, आलदरे सर्जनेवाडी.
अरे हा, मगाशी होते तुम्ही नाही का?
हो हो, वातावरण
भरपूर गर्दी होती. मग काय दोन राष्ट्रवादी एक झाली म्हणून.
हो, दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्यामुळं आणि अंकुश शेठ आमले साहेब आणि अतुल शेठचं काम आमच्या भागात चांगलं आहे तसं, त्याच्यामुळं प्रतिसाद लोकांचा अतिशय चांगला आहे.
हम्म. नाही, आता आला कोणता नेता का गर्दी होते, पण लोक मतदान करतात तसं नाही ना.
नाही नाही नाही, ही स्वतःहून लोक आलेली आहेत, अशी कुठली गर्दी काय खेचून आलेली गर्दी नव्हती, स्वतःहून लोक आलेले. अतुल शेठचं आणि अंकुश शेठचं काम पाहून ही गर्दी येत आहेत, नाही आलेली आहे.
मग काय आता तुमचं आलदरे गाव अं, विधानसभेला कोणाच्या साईडने जास्त होतं?
अं, अतुल शेठच्याच बाजूने होतं.
मला तर कळतंय.
नाही नाही नाही, आमची लोक अतुल शेठच्याच बाजूने होते.
आणि इथून पुढं काय होईल तुमच्या गावातून काय परिस्थिती आहे?
अं, या ठिक- या ठिकाणी अतुल शेठ आणि अंकुश शेठ आमले साहेब जे सांगतील तोच निर्णय आमच्या गावात फायनल असतो.
सोनाबाई दाभाडे म्हणतात ते.
हो, त्यांनाच देणार ना.
ते तर तिकडे लांब
असू दे, पण ते आमचं मार्गदर्शक आहे अंकुश शेठ आमले साहेब, जो आम्हाला इशारा देतील त्या पद्धतीने आम्ही, त्यांचं काम आहे आमच्या मतदारसंघात अगदी तणमन धनाने त्यांचं काम आहे.
तुमच्या गा- गावात तुमच्याकडे काय पद आहे आता?
अं, मी आता एक सा सामाजिक कार्यकर्ता, सर्वसामान्य जनतेतला.
सर्वसामान्य. मग सरपंच वगैरे त्या कोणाच्या साईडने पुढे लोक?
पुढारी लोक ते सगळे अंकुश शेठच्याच बाजूने आहेत.
आणि लोक सर्वसामान्य
जनता आणि पुढारी, ग्रामपंचायत सगळे आम्ही टोटल अंकुश शेठ आमले साहेब आणि अतुल शेठ आम बेनके साहेबांच्याच पाठीशी आहोत.
ठीक आहे, चला धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.